उडीद वडे करण्यासाठी उडदाची डाळ जवळजवळ मी पाच ते सहा तास भिजत घातली होती. तीन चार तास भिजत घातली तरीसुद्धा छान वडे होतात. तर ती डाळ वाटणार आहे आणि ती वाटत असताना त्यामध्ये खोबरं आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे दोन्ही वाटणार आहे आणि डाळीत एकत्रित करणार आहे आणि डाळ आणि ते वाटून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ मिक्स करणार आहे.
डाळीचं वाटण दीड दोन तास भिजलेलं आहे. तर आता सांबर करायला घेऊयात. त्यासाठी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी तीन ते चार चमचे गोडं तेल घेणार आहे. गोडं तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यात बाकीचे पदार्थ टाकायचे आहेत. मोहरीला व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडली आहे तर आता त्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे, अर्धा चमचा. ते जिरं जळू द्यायचं नाही आहे, लगेच त्यामध्ये दुसरे पदार्थ टाकायचे आहेत. तर ही मी इथे सुकी लाल मिरची घेतलेली आहे. सुकी लाल मिरची खूप छान टेस्ट देते सांबरला. दोन चमचे आलं लसूण पेस्ट व्यवस्थित तेलात परतून घ्यायची आहे. ती तशीच ठेवायची नाही, नाही तर खाली चिकटते, त्यासाठी ती हलवत राहायचं आहे आदनमधनं. सांबरमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे हिंग. अगदी पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकलं नाही तर टेस्ट लागत नाही आणि हिंग जर जास्त झालं तर टेस्ट ब खूप बिघडते, त्याच्यामुळे हिंग मापातच टाकायचं आहे. आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. डाळ शिजत असताना मी पाव चमचा टाकली होती, त्यामुळे इथे पाव चमचाच टाकत आहे. शेवगा, कांदा, टोमॅटो तेलात परतून मस्त त्याचं सूप तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे सांबरला खूप छान टेस्ट येते, अफलातून टेस्ट येते. सूप लगेच टाकायचं नाही आहे. हळद मीठ टाकलेलं आहे, त्या तेलामध्ये कांदा, टोमॅटो आणि शेवगाच्या शेंगा व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत आणि सूप तसंच भांड्यात ठेवायचं आहे, ते शेवटच्या टप्प्यात टाकायचं आहे. तर हे शेंगा परतत आहेत तोपर्यंत त्यामध्ये मी दीड चमचा लाल मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार मसाला कमी जास्त करू शकता. एक चमचा मीठ, आज मी तुम्हाला सांबर या पदार्थाचा एक गमतीशीर इतिहास सांगणार आहे. आता सांबर म्हटलं की सर्वांना काय वाटतं की ही एक साऊथ इंडियन डिश आहे, पण ही गोष्ट सांगितल्यावर तुम्हाला आश्चर्य तर वाटेलच, पण अभिमान देखील वाटेल, कारण सांबर ही डिश साऊथ इंडियन डिश नसून सर्वप्रथम सांबर हे महाराष्ट्रातील राजघराण्यातील किचनमध्ये बनवण्यात आले. संभाजीराजांचे मुख्य आचारी अनुपस्थित असताना संभाजीराजांनी डाळीची डिश तयार केली आणि त्यामध्ये त्यांनी चिंच टाकली. नंतर ही डिश सर्वांना आवडली आणि मग त्यांच्या पश्चात त्या पदार्थाला सांबर असे म्हणू लागले. आणखी एक गोष्ट म्हणजे हे संभाजीराजे म्हणजे शिवाजी महाराजांचे सुपुत्र छत्रपती संभाजीराजे नसून शहाजीराजांचे बंधू व्यंकोजीराजे यांचे वंशज शहाजीराजांचे चुलत बंधू संभाजीराजे होते. शेवगा, कांदा, टोमॅटो परतून झालेला आहे, त्याला तेल देखील सुटलेलं आहे. तर त्यामध्ये मूग डाळ, तूर डाळ आणि हरभऱ्याची डाळ एकत्र शिजवलेली आहे, ती टाकायची आहे. तर ह्या डाळी शिजवत असताना त्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि हळद देखील टाकली होती, त्यामुळे चव छान येते. तर हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये शेवगा शिजवून जो जे सूप तयार केलं होतं आपण, तर ते त्यात मिक्स करायचं आहे आणि गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. आणि ते पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून त्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तीनच चमचे तेल टाकलं होतं तरी देखील तुम्ही पाहू शकता किती छान त्याला रंग आलेला आहे, वरती असं छान कट आलेला आहे. तर त्यामध्ये मी मोठे दोन चमचे सांबर मसाला टाकलेला आहे. सांबर मसाला आधीच टाकायचा नाही, उकळी आल्यानंतर टाकायचा आहे. आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तो सांबर मसाला सांबरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल अशा पद्धतीने तो मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे सांबर तयार झालेलं आहे. तर थोडा वेळ ते उकळू द्यायचं आहे, जेणेकरून डाळ, शेवगा आणि त्यात टाकलेले मसाले एकजीव होतील आणि सांबर एक नंबर होईल. सांबर छान उकळत आहे. तर आता एका बाजूला आपण वडे तयार करायला घेऊयात. तर पाणी कमीत कमी पाण्याचा वापर करून ही डाळ वाटून घेतलेली आहे. वडे तळण्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे आणि तेल लागणार आहे. आणि एका बाजूला तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हाताला लावून घ्यायचं आहे आणि पाण्यात हात घालायचा आहे. पाण्यात हात घातल्यानंतर त्याचं पाणी व्यवस्थित निथरून घ्यायचं आहे. आपल्या हाताला पाणी नाही राहिलं पाहिजे. आणि जर त्याचा एखादा थेंब त्यात पडला तर तेल आपल्या अंगावर उडू शकतं, त्यासाठी पाणी लगेच निथरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की डाळ वाटत असताना कमीत कमी पाण्याचा वापर करून डाळ वाटल्यामुळे वड्याचा गोळा देखील खूप छान होत आहे आणि हाताला पाणी लावल्यामुळे वडा देखील असा अलगद सुटणार आहे. अंगठ्याने होल करून घ्यायचा आहे आणि बोटाच्या टोकांवर हे वडा ठेवला की छान सोडता येतो पटकन.
तर हाताला ऑलरेडी तेल आहे, त्याच्यामुळे लगे परत परत प्रत्येक वेळी तेल लावायची गरज नाही. अशा प्रकारे पाणी निथरून घ्यायचं आणि परत पीठ घेऊन गोळा करून मध्ये अंगठ्याने होल पाडायचं आहे. आणि प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचं, बोटाच्या कडेला तो वडा असला पाहिजे, जेणेकरून तो अलगद सोडता येईल, वरून असं एकदम हे होणार नाही, तेल अंगावर सुटणार नाही. मध्ये होल पाडल्यामुळे आतून देखील खूप छान तळला जातो. तुम्ही पाहू शकता त्या होलच्या आतून सुद्धा ते पा तेल बाहेर येत आहे, आतूनही तितकाच छान होतो. आणि वडे सोडत असताना तेल गरमच पाहिजे. आणि वडे सोडून झाल्यानंतर काही सेकंदाने ते मीडियम फ्लेमवर करायचं आहे. मीडियम फ्लेमवर सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला कळालं की नाही आता वडे तळत आलेले आहेत, तर त्यावेळेस परत फुल फ्लेम करायचे आहे. पाच सहा सेकंद त्या फुल फ्लेमवर व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचा वरचा लेअर एकदम असा क्रिस्पी होतो. तुम्ही जर चमच्याने त्याच्यावर असं हे करून बघितलं तर त्याचा मस्त क्रिस्पी क्रिस्पी वा आवाज येतो आणि आतून देखील खूप छान असे मऊसूद असतात. तर असे वडे जर केले तर दोन वडे खाणारे देखील चार ते पाच वडे आरामात फस्त करतात. तर अशाच टिप्सने व्यवस्थित सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. गरमागरम वडे आणि सांबर तयार झालेले आहे. तर या वड्यांचा आणि सांबरचा नक्की आस्वाद घ्या आणि कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.